तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण करत आहोत होलीची तयारी, कारण का उद्या आहे आपली होली. आणि मग आपण इथं आलो जंगलात हे काढायला, होलीचे फांदे वगैरे घ्यायला. आपण ते झाड घेतलेलं आहे, तर तुम्हाला मी नंतर दाखवीन लास्टमध्ये.
तर भेटलं इमर्जन्सीला ती पण नाही.
मग ती आता बघू शकता, हे एक बार बांधलेले आहे आणि आता हे दोन बाकी आहेत GMP. आणि मग आम्ही तुम्हाला पुढे भेटू. इथून निघालेलो आहोत आणि आता पुढचा पेंडा वगैरे घ्यायला जाऊ.
करवा दीदी. हा ते अजून घ्या म्हणजे तुम्ही हातात काय भेटत असेल तर रिकामी
पाहू शकता.
चला पुढं आहे.
येण्यापेक्षा जो आपण फळ बघतो त्याला आपण ताडगोळा बोलतो. आणि आमचे सहकारी मित्र आहेत पोपटा साहेब, ते आता त्या बघतात ताडगोळा झाड आहे काय त्याच्यामध्ये. चला या दाखवतो तुम्हाला.
हे चिंदी बघा, आला चिंदी. युट्यूबला टाकतो का?
हा आहे ना. तर हा आहे ताडगोळ्याचं झाड, जसं सेम टू सेम नारळासारखा.
नाही, त्यांनी फेकले पाय खाली बघा. स्नेक याची जाईल तुमच्या याच्यात पाय कच.
आपला बॅडलक आहे, ताडगोळा आपल्याला भेटला नाही. कोणीतरी आज आंघोळ केलेली दिसत नाही.
त्याच्यावर आहे ना, त्या याच्यावर आहे ना. करती.
आणि आपली होळी झालेली आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं अशी आपण फाटी वगैरे आणली, लाकूड वगैरे. आणि नंतर आता आपली इथे डीजे पण आलेला आहे आणि LED पण LED आणि हे पण आलेले आहेत बाकीचे. तर ते थांबा तुम्हाला दाखवतो मी. हॉलिजन आणि दोन डीजे, कसला तगडा हॉलिजन आहे ना. इकडे आपली होळी, हे पाहू शकता.
आता
शुभ होळी लिहिलेलं आहे. पाहू शकता.
हा
हे पाहू शकता.
आवाज
लावत आहेत. होलीची सगळी तयारी. इथं शुभ होली लिहिलेलं आहे आपल्या, हे पाहू शकता. शुभ होली काय लिहिलं आहे सांग? शुभ होली, शुभ होली लिहिलेलं आहे. आणि पाहू शकता इकडे सगळ्या सिस्टम चालू आहे लाईटीचा. हे दोन स्पीकर आणि हा एक LED पाहू शकता. पाहू शकता, हे पाहू शकता LED. मित्रांनो पाहू शकता आता होळीची पूजा करतील आणि त्याच्यानंतर आपली होलीला पेटवण्यात येईल, प्रज्वलित करत येईल. हे पाहू शकता सगळे आलेले आहेत. आणि हे पाहू शकता
कापराची एक ओटी पेटव.
होळीची पूजा करतायत.
कापराची ओटी पेटव ना, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव रे, खाली खाली ठेवायची.
आणि मग थोड्याच वेळात आरती करतील.
हा कापराची
आरती पण होते,
हा, आरती पण होणार आहे आता.
पाहू शकता आता आरती होईल.
कापूर खाली ठेवायची.
पप्पा आरती होईल,
जा आता कर.
आता आरती होईल. आरती होईल थोड्याच वेळात. आणि मग पाहू शकता आता आपली आरती झालेली आहे. आणि आता होळीला साफ पेट लावतील.
आपली होळी कंप्लीट झालेली आहे. पाठी झाली तर भेटू आपण.
आज आहे रंगपंचमी, आपली सकाळी खेळून झालेली आहे आणि आता इथे पार्टी चालू आहे यांची. चिकन आहे, दमा दमा दाखवतो पार्टी.
ये है सुहाना चिकन ग्रेव्ही मसाला मिक्स.
नाही तरी पण नाही म्हणजे नकाला लांब जा.
याच्यामध्ये आम्ही आता एक चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत आणि आमचे गणेश भाऊ इथे
भुजिंग कर.
चिकन कलेजी भुजिंग करतायत.
हॅलो.
आणि हा चिकन आणलेला आहे, तो आता आम्ही गिरवीमध्ये बनवणार आहोत.
जितू भाऊ फोनच नाही उचलत.
ती पण कालची काढ गणी बाई नाटक.
मी फोन
अरे तुला मित्र कुठं आहे?
मित्र नाही, मेवना आहे तो.
मेवना आहे?
सस्ता मेवना.
नाही, आपण नाही.
व्हिडिओ आवडले असेल लाईक करा.
बिचाऱ्याचं केस काय धड झालं नाही, ते तसंच तसंच राहिलं.
एवढी कशी आपली एरिया. आता इथे चिकन पार्टी आहे.
ते चुलीवरचं जेवण बनवलंय.
अरे गणेश साहेब
हे बघा.
पोपटे बनवायचं काम केलंय.
इकडे आहेत सगळी.
मग
कलेजी फ्राय करत आहेत.
गण्या काला पडेल तुझ्या डोलं सोडलं बघ.
टेन्शन नका घेऊ तुम्ही. शेंबूडाला पण आकार नाही.
शेंबूड नाही आला तर तूप आलाय, तर चिकन मध्ये थोडासा टाकू आपण.
पाहू शकता. मित्रांनो, आता आपली पार्टी सुरू होईल चिकन बनवल्यानंतर. आता कलेजी बनवत आहे, चिकन कलेजी फ्राय.
तो जरा पुढे गेला बघ.
आहे
बरोबर आला तर तो थोडा पुढे गेला बघ.
पाहू शकता.
कुणाची तरी चड्डी फडका होईल.
पार्टी हे बनवत आहेत आपली आणि तिकडे बिल्डिंग आहे. आता तांदूळ टाकत आहेत.
चमचा घे मागे तो या समज कालची किती.
पाहू शकता.
शिल्लक राहील भात. शिल्लक राहील भात. याच्यात 10-12 माणसं जेवतील.
हा.
जास्त पण कमी नाही. आपल्या या भातात 6-7 जण फिक्स.
छोटा छोटका बाबली.
पाणी पण बरोबर आहे. भात वाढवा अजून.
हा, सॉरी, बॉबी बॉबी.
जर तुम्हाला Konkanchi Bhatkanti channel आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
आणि
आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
भेटून भेटून पण ते झोपडे ते राहतात.
सार्थक, ते लिव्हर पेटाचा झूम करून फोटो काढ.
आणि त्याच्यामध्ये ते शिरा
कलेजी फ्राय करून झालेली आहे आणि आता आपण तिला खाऊ, तुम्हाला दाखवतोय.
ए धरे. घे. मीठ काय गरज नसते.
चुकीच्या दिशेला बसले.
तर खावा तुम्ही पण आणि मजा करा. कोण बोलतो पाहू शकता, गरम तर आहे पण एवढी
येतात येतात. बारकावे धमकी दिली असेल. या बा सांगतो तुम्हाला, या वैभवला सगळ्या स्टोऱ्या माहिती आहेत तिथल्या, जवळ ऐकायला येतात.
तुम्ही पाहू शकता,
ते दोनच आहेत ना.
पाहू शकता. तिथे कुठला कॉमेडी सीन नाही होते.
पूर्ण रान आहे रे, जंगल आहे पूर्ण.
रान.
इथं मग मे महिन्यात लय आंबे येतात आणि गावाला.
आणि इथं चिंच, चिंच नाही, कडीलिंबाच आहे ना.
कडीलिंबाचं तिथं आहे, परत आंब्याचं आहे, भरपूर आहेत आंब्याचं, 4-5 आहेत. आणि लिंबूचं पण आहे, तो तिथं आहे. परत शेती पण केली इथं, ते शेतीचं परत मेथी ते
दोन का?
आणि आता आपला भात बनवतील आणि नंतर नंतर चिकन धुत आहे ते बघ.
आणि ग्लास पण आला. नाही, भाजी अजून.
जाईल तो पाणी वाढेल पण.
आपले थम्सअप आलेले आहे. आता तो आपण पिऊ जेवताना, तर तुम्हाला दाखवतो थांबा. मित्रांनो, आता आपण परत खाली आलेलो आहोत आणि चिकन तयार झालेलं आहे आणि मासे वाढून पण पाहू शकतो. तुम्हाला दाखवतो कोण कोण आलेलं आहे. संदेश काका, वैष्णवी, वैभव पप्पा, मंगेश काका आणि वैभव काका, आणखी पप्पा आणि श्याम. थांबा, तुम्हाला दाखवतो. ना आता आपली सगळी माणसं आलेली आहेत, तर थोड्या थोड्यात आपण जेवूया. पाहू शकता आपलं जेवण पण झालेलं आहे, आपण जेवण करतो आहेत आणि आता हे बॉल वगैरे सगळे आहेत. आपण थोड्या वेळानंतर क्रिकेट पण खेळू. आणि हे पाहू शकता तुम्ही बॅट दाखव रे, बॉल बघा, दाखवा.
हा बघा, आम्ही आता खेळणार आहोत जेवण झाल्यावर.
युनिक बॉल आहे, ब्लू कलरचा.
आणि बॅट पण ह्याला पेंटिंग केले आहे बघा.
समोरून दाखव. थांबा, तुम्हाला दाखवतो जेवण.
तो खालीच होता.
तुम्ही हा निसर्ग तुम्ही बघू शकता काय हिरवगार आहे.
1-1.5 वर्ष तो खालीच होता रूम. आता बघतो तर मी भरला, बोललो आई झोली, बोला हा कुठून भरला?
भरला काय वाटोला लागला. मुरगडून ठेवा का रे?
मुरगडून ठेवू.
थांब जरा.
म्हणजे पाणी बंद करायचं.
अरे तो बॅक मारतो बॅक.
तुम्ही हा हिरवगार निसर्ग बघू शकता.
सगळं पाहू शकता, पूर्ण शेत आहे आणि
आणि जर तुम्ही इथं गरमीच्या टायमाला आला तर लय गार हवा आहे.
बस झालं, प्लेट जास्त नाही
याच्यातच करा.
बस सार्थक बस, पाठीच बस.
तिकडे तिकडे जायच्या बाजूला बस. सर तिकडे जायच्या बाजूला काय झालं?
जरा पाठीच.
झालं भात भात नाही.
मग स्लाईड कर त्यांना.
व्हिडिओ काढता ना?
हे सार्थक ब्लॉक.
ए कांदा दे इकडं. वैभव, मंग्या कांदा कुठं आहे?
कांदा वरती ये, कांदा दे. ये.
सगळेच दे.
रस्सा घ्या, रस्सा घ्या.
रस्सा.
फक्त रस्सा.
जय बाय. ठीक.
बालाजीमध्ये अजून चालू आहे.
ते असू दे. अरे तुला नको का वाईट?
हा, मला रस्सा द्या.
अरे तुझं तू प्लेट इकडे सरका.
मला इथं डायरेक्ट जय बाईनी भात इथंच दिला. मला चिकन नको जास्त, चिकन अजिबात नको.
आता आपल्या जेवणाला सुरुवात झालेली आहे.
प्लेट घ्या तुम्हाला. बघा
तुम्हाला दाखवते, थांबा.
कोकिलाने काल्या भाकरी आणल्या.
सुरीतनं वाचवलं.
वाचवल्यात का?
हा.
मग चिरून टाकल्यात तुम्ही.
बघू शकता आणि तुम्ही पण.
पाणी नाही.
तर ना आता आपलं जेवण झालेलं आहे आणि तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन आहे त्याला ऑलवरती सेट करून ठेवा. शुभ दिवस, शुभ होळी.